Bajrang Sonwane हे त्यांच्या कार्यकर्त्यांचं शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. ताकद कमी केली जात असल्यानं राष्ट्रवादीचा राजीनामा दिला असल्याचं सोनवणे म्हणाले. मी लोकसभेसाठी इच्छुक नाही, मात्र पक्षानं संधी दिली तर लढेन असं विधान पक्षप्रवेशापूर्वी सोनावणे यांनी केलंय. तर पक्षप्रवेश झाल्यानंतर पवार आणि ज्योती मेटेंचा प्रचार करायला सांगितला तर तोही करेन असंही सोनावणे म्हणालेले आहेत. बजरंग सोनावणे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी.
नाही, असं पहिल्यांदा मी माझं कुलदैवत खंडेरायाच्या चरणी नमस्कार करून आशीर्वाद घेऊन पुढील वाटचाली कार्यकर्त्याची चर्चा करून ठरवणार आहे. असं काही घडलं वगैरे नाही. आम्हाला आमच्या पद्धतीनं सिक्युअर होऊन आमची जी पद्धत आम्हाला जे आहे ते आमचं अस्तित्व टिकविण्यासाठी करणं आहे, नाही तर आमचं अस्तित्व संपायच्या मार्गात आलं असं कार्यकर्त्याची भावना आहे. त्याच्यामुळे अस्तित्व टिकविण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतो.
तुमचा काय निर्णय होईल, पण तुम्ही लोकसभेसाठी बीडमधनं इच्छुक आहात. यावेळेस देखील 19ला देखील तुम्ही निवडणूक लढवली होती.
19ला मी नक्कीच इच्छुक होतो. आजच्या परिस्थितीत जर विचार केला तर आज अशी माझी मागणी नाही की मला लोकसभेची उमेदवारी आदरणीय पवार साहेबांनी द्यावी किंवा अन्य कुणी द्यावी, पण माझी एकच मागणी की जी काही समजा माझा निर्णय होईल कार्यकर्त्यांसोबत, या निर्णयाच्या नंतर माझा पुढचा निर्णय कळेल.
ज्योतिताईंना तिकीट गेलं, उमेदवारी गेली शरद पवार यांच्या पक्षाचे, तुम्ही प्रचार करणार?
नाही, मी करणार. मला जर मी त्यांच्याकडे गेलो, पवार साहेबाकडे जर मी प्रवेश केला तर पवार साहेब जे सांगतील ते मी करणार. त्याच्यामुळे ते तो आज निर्णय मला सांगता येणार नाही. जे मला मी लोकसभेसाठी किंवा कुठली उमेदवारी पाहण्यासाठी माझी महत्त्वाकांक्षा राजकीय एवढीच आहे की माझे कार्यकर्ते जिवंत राहावेत. माझे कार्यकर्ते जिवंत नसतील, माझ्या मागची ताकद कापली चालली, म्हणून मी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन बाहेर निघलो.
बीडमधील अजित पवार गटाचे नेते बजरंग सोनावणे थोड्याच वेळामध्ये शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यांनी नुकताच अजित पवार गटाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलाय. 2019ला बजरंग सोनावणेंनी प्रीतम मुंडेंविरोधात लोकसभा लढवली होती. तर दुसरीकडे शिवसंग्रामच्या ज्योती मेटे यांचा पक्षप्रवेश लांबलाय. ज्योती मेटे आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती होती, मात्र काही कारणास्तव त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला. आता त्या 22 मार्चला पक्षप्रवेश करणार आहेत. ज्योती मेटे या बीड लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र आता बजरंग सोनावणे हे शरद पवार गटात जाणार असल्यानं कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.